आमदारकीची शपथ घेताच आमदार सिद्धार्थ खरात यांनी घेतले जिजाऊ जन्मस्थळाचे दर्शन राष्ट्रमाता मा जिजाऊंना केली आमदारकी समर्पित बुलढाणा जिल्ह्यातील मेकर विधानसभा मतदारसंघाचे नवनियुक्त आमदार सिद्धार्थ खराद यांनी आमदारकीची शपथ घेताच सिंदखेड राजा येथे जाऊन राष्ट्रमाता मा जिजाऊच्या जन्मस्थळाचे दर्शन घेतले आहे आपली आमदारकी मा जिजाऊंना अर्पण करत असल्याचे सांगत सिद्धार्थ खरात यांनी आपल्याला मिळालेलं आमदारकीचं प्रमाणपत्र मा जिजाऊंच्या चरणी ठेवून मेकर मतदारसंघासाठी चांगले काम करणार असल्याचा विश्वास व्यक्त केला आहे यावेळी जिजाऊंच्या जाधव वंशज शिवाजीराजे जाधव यांच्याकडून आमदार सिद्धार्थ खरात यांचा सत्कार करण्यात आला आहे सिंदखेड राजा ही मातृभूमी आहे माझी मातृभूमी आहे याचं कारण या ठिकाणी राष्ट्रमाता जिजाऊ ज्यांनी आपल्या अखिल हिंदुस्थानला एक स्वप्न दिलं त्यांचा हा जन्मस्थळ आहे आणि त्या माझी कायम प्रेरणादायी ठिकाण राहिलेलं आहे त्यामुळं आणि हा विचार घेऊनच मी समाजकारण आणि राजकारण आतापर्यंत केलेलं आहे आणि जेव्हा मी आमदार शपथ घेतली विधानमंडळामध्ये त्यानंतर पहिला प्रथम मी राष्ट्रमाता राजमाता जिजाऊचं दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे राजमाता जिजाऊ छत्रपती शिवाजी महाराज यांनी केलेलं आहे काम केलेलं आहे त्यांचा आदर्श घेऊन तुम्ही सुद्धा त्याच रथेला कस देण्याचे प्रश्न कसे सोडवणार मी एक सांगतो की छत्रपती शिवाजी महाराज महात्मा फुले छत्रपती शाहू महाराज आणि बाबासाहेब आंबेडकर अन्नभाऊ साठे वगैरे या परिवर्तनवादी महापुरुषांच्या विचाराचीच मी आज आजपर्यंत पाठराखण करत आलेलो आहे आणि त्यांच्या विचारावर आधारितच मी माझी वाटचाल राहिलेली आहे आणि ही माझी वाटचाल ही आजची नाहीये तर गेल्या पंधरा वीस वर्षापासून मी यावरती खूप प्रयत्न अथकपणानं प्रयत्न करतो आहे मी शासकनात होतो सुद्धा मी सगळ्या सुट्ट्या या चळवळीमध्येच घालवल्या आहेत परिवर्तनवादी चळवळीमध्ये माझा कायम वावर राहिलेला आहे आणि ही सगळी भूमिका माझी जी काही समाजात फिरणारी मंडळी त्यांना माहिती होती आणि यामुळेच मा माझ्याबद्दलची जी भूमिका आहे माझी भूमिका सर्व या लोकांनी जनतेमध्ये पसरवली पोचवली आणि त्यामुळेच मला जो काही विजय मिळाला यामध्ये या चळवळीमध्ये काम करणाऱ्या मंडळीचाच खूप मोठा मोलाचा सहभाग राहिलेला आहे राहिला प्रश्न अ जे काही जनतेला काय द्यायचंय मी चळवळीत तयार झाला असल्यानं मी परिवर्तनवादी विचार सोबत घेऊन जनतेला काय पाहिजे रयतेला काय पाहिजे याच्याबद्दलची माहिती मला पूर्ण आहे मी सुद्धा या समाज घटकातून आलेलो आहे त्यामुळं राज्य कुठलंही असलं काही असलं तरी त्याचा मला फरक पडणार नाही मी जनतेच्या आशा आणि आकांक्षा संपूर्णपणाने पूर्ण पूर्ण करील याबद्दल मला विश्वास आहे अतिशय मला आनंदाच भरता आलेलं आहे राष्ट्रमाता राजमाता जिजाऊच्या चरणी विलीन होताना मी आमदारकीच जे काही मला जो बिल्ला मिळतो आणि जे काही आमदारकीचा आयकाड आहे मी राष्ट्रमाता राजमाता राजमाता यांच्या चरणी ते अर्पण केलेलं आहे त्यांच्याकडे ठेवलेलं आहे त्यांनाच ते मी वाहिलेलं आहे त्यामुळं माझा किती विश्वास राजमाता जिजाऊंच्या तसेच छत्रपती शिवराय आणि महापुरुषांच्या प्रती आहे तुमच्या लक्षात येईल